बँकेने सील केलेला बंगला खरेदी करण्याच्या दृष्टीने पाहण्यासाठी गेलेल्या दोन तरुणांना बंगल्याचे मालक यांनी बेदम मारहाण केल्याप्रकरणी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बदलापूर पूर्व शिरगाव भोसले नगर या ठिकाणी भागाराम भोसले यांचा बंगला असून भागाराम भोसले यांनी बंगला महिंद्रा फायनान्स या कंपनीकडे तारण ठेवून कर्ज घेतले होते. परंतु वेळेत कर्ज फेडता न आल्यानं फायनान्स कंपनीने बंगला सील करून विक्रीसाठी काढला आहे. याबाबत बदलापूर पश्चिम बेलवली या ठिकाणी राहणारे real estate agent Prakash Krishna Gaikwad हे बंगल्याची पाहणी करण्यासाठी गेले असता भागाराम भोसले आणि त्यांचा मुलगा कौतुक भोसले यांनी त्यांच्या साथीदारांसह प्रकाश गायकवाड आणि त्यांच्या सहकाऱ्यांना बेदम मारहाण करून या ठिकाणी पुन्हा आला तर जीवे ठार मारण्याची धमकी दिली आहे. याबाबत प्रकाश गायकवाड यांनी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असता पोलिसांनी भागाराम भोसले, कौतुक भोसले यांच्यासह अन्य दोन जणांवर गुन्हा रजिस्टर क्रमांक 321/2023 नुसार भादवी कलम 324, 323, 504, 506, 34 प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास बदलापूर पूर्व पोलीस करतायत.
बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल 22/12/23 रोजी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास आपल्या बदलापूरमधीलच रिअल इस्टेटचे काम करणारे प्रकाश गायकवाड व त्यांचे आणखी रिअल इस्टेटचे क्षेत्रातील दोन मित्र हे शिरगाव परिसरातील एक बंगला, जो बंगला बँकेने, कोटक महिंद्रा बँकेने सील केलेला आहे आणि कोटक महिंद्रा बँकेने हे जे रिअल इस्टेटचे काम करणारे त्यांना तो बंगलासाठी गिऱ्हाईक शोधण्यास सांगितले होते. त्या दृष्टीने त्या बंगल्याची पाहणी कस्टमरसह करण्यासाठी गेले असता जे बंगल्याचे ओनर आहेत कौस्तुभ भोसले व त्यांचे वडील यांनी त्याच्याबाबत त्यांना राग आला की हे आमचा सील केलेला बंगला घेण्याचा का प्रस्ताव सादर करत आहेत. याच्यावरून त्यांच्यामध्ये बाचाबाच झाली आणि ते भोसले, त्यांचे वडील कौस्तुभ भोसले, त्यांचे वडील आणि त्यांचे दोन अनोळखी मित्र यांनी त्यांना ठोशाबक्क्याने व हातातील कडे सदृश काही साहित्य होते त्यांनी मारहाण केली. त्यावरून गायकवाड यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे. पोलीस हवालदार शिर्के त्याबाबत तपास करत आहेत.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.